आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पायी चालत सोलापूर जिल्ह्यात दाखल झालेल्या संतांच्या पालख्या आणि त्यासोबत हजारो वारकऱ्यांची शारीरिक दमछाक होत असते. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. फूट मसाजरद्वारे चालून थकलेल्या वारकऱ्यांच्या पायी सेवा या उपक्रमासाठी 150 कर्मचाऱ्यांची विशेष टीम तयार करण्यात आली असून सायंकाळी 6 ते रात्री 11 या वेळेत मुक्कामी ठिकाणी वारकऱ्यांना ही सेवा पुरवली जाणार आहे. फूट मसाजर यंत्राद्वारे वारकऱ्यांच्या थकलेल्या पायांना विश्रांती देण्याचे काम ही टीम करणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या सेवांचे व्यवस्थापन सुरू आहे. याशिवाय महिला व बालकल्याण विभागातर्फे महिला सुविधा केंद्र व हिरकणी कक्ष तसेच ज्येष्ठ नागरिक वारकऱ्यांची विशेष काळजी घेण्याचाही भाग आहे. पालखी सोहळ्याचा 30 जून रोजी कारंडे शिंगणापूर फाटा व नातेपुते दरम्यान पहिला मुक्काम, तर 6 जुलैला गुरसाळे व वाखारे येथे शेवटचा मुक्काम राहणार आहे. या मुक्कामादरम्यान फूट मसाजर व सेवा ही टीमसोबत पुढे सरकत राहील. उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी कुलदीप जंगम यांनी प्रत्यक्ष नियोजन व नियमित पाहणी करत आहेत. कर्मचाऱ्यांना सेवेमधील प्रत्येक घटकाची नोंद रजिस्टरमध्ये घेण्यास तसेच सेवा करतानाचे फोटो ऑनलाईन ग्रुपवर अपलोड करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. वारकऱ्यांची पायथ्याची सेवा मनापासून, संतांच्या परंपरेला आधुनिक स्पर्श देत चालून थकलेल्या भक्तांच्या सेवेसाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाचा फूट मसाजर उपक्रम खरोखरच कौतुकास्पद ठरतो आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.